पाहत रहा शिवस्वराज्य न्यूज नेटवर्क.
मी मराठी, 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 मराठी माणसा जागा हो, मराठी माणसा जागा हो, मराठी माणसा जागा हो, मराठी माणसा जागा हो.
अगा स्वधर्मू हा आपुला जरी का कठीण जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखी.
स्वराज्य तोरण चढाई, तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
या प्रशासनाने मराठी माणसावर केलेली आहे ते मी भोगलोय. दोन तासाने आलो मी, दोन तासाने मोर्चामध्ये. आणि ही दडपशाही का असा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विचारायचं आहे. ही माझ्या मराठी राज्यामध्ये, छत्रपतींच्या राज्यामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यामध्ये, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या भूमीमध्ये, या महापुरुषांच्या भूमीमध्ये, संतांच्या भूमीमध्ये माझ्या मराठी माणसाला तुम्ही कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये हे काय चाललंय, का चाललंय? परप्रांतीय तुमच्या नाकावर टिचून मोर्चे काढतात, तुमच्या विरोधात घोषणा देतात, तुमच्या भाषेला बोलतात, तुमच्या मराठी माणसाबद्दल काही अपशब्द वापरतात. एक गुन्हा नोंद होत नाही, एकालाही नोटीस दिली जात नाही, एकालाही रात्री उचललं जात नाही.
ताकद कोणापाशी वापरायची? गरीब सर्वसामान्य मराठी माणूस. का तर या मराठी माणसाचा वालीच नाही आहे राज्यामध्ये, हे देखील प्रशासनाला माहिती आहे. म्हणून सांगतो सगळ्यांना बांधवांनो, मराठी माणसाचा वाली आता कोणी शोधायचा नाही. मराठी माणसाचा एकच वाली, मराठी एकजूट, मराठी एकजुटीचा. अरे मीरा भाईंदर आमच्या हक्काचं, अरे हा महाराष्ट्र आमच्या हक्काचा. आणि आज तुमच्या सर्व समोर एक सांगतो, आज आपण बहुसंख्य मराठी माणसं इथे आहोत, एक शपथ घेऊया. मराठी माणसं जर आपण ही शपथ घेतली, आपल्या पूर्वजांनी चूक केली, आपणही चूक केली, पण यापुढे आपण ती चूक करणार नाहीये. या राज्याची अधिकृत भाषा मराठी, आपल्या आईने जन्म दिला ती पहिली कानावर पडणारी भाषा मराठी. अहो या मराठीची ढाल तुम्ही बाजूला केली आणि परप्रांतीयाला या राज्यामध्ये पोचलं म्हणून तुमच्या डोक्यावर बसले. आज शपथ घेऊया, मी बोला, मी मराठी माणूस, या संतांच्या भूमीतला, शिवछत्रपतीच्या भूमीतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमीतला, आजपासून शपथ घेतो, मी सर्वांशी फक्त मराठीतच बोलेन. मी जर हा मराठीचा उपवास तोडला तर मी माझ्या पुढच्या पिढीला तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही. मी मराठीत जर बोललो नाही तर पुढच्या पिढीला तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही.
सगळ्यांनी हात वर करा, हात वर करा.